अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. पंडित म्हणून विजापूरकरांच्या सेवेत असलेला हा मुरार जगदेव याने धामधूम करून अहमदनगरच्या निजामशहाविरुद्ध बंड पुकारले. मुरार जगदेवाने किंवा त्यांच्या मार्फत जे हुकूम सुटत असत त्यास महाराज राजाधिराज मुरार पंडित साहेबा असा मायना लिहिला जात असे. तसेच राजश्री पंडित मुरारी जगदेव प्रभू सार्वभौम प्रतिनिधी असे शब्द वापरले जात असत. मुरारी जगदेवाची आदिलशहाच्या दरबारातील योग्यता लक्षात घेण्याजोगी आहे. हा मुरारी जगदेव पूर्वी इब्राहिम कुतुबशहाच्या दरबारात होता. त्याचा कार्यकाळ इतिहास आपल्याला इसवी सन 1580चा मिळतो. मुरार जगदेव अथवा मुरारी पंडित यांचा बाप जगदेव हा काही काळ गोवळकोंड्याच्या दौलत खानास गादीवर बसवून स्वतः त्याचा काही काळ कारभार पाहत होता असा काही ठिकाणी उल्लेख सापडतो. परंतु मुरार जगदेवाचे अर्ध्याहून अधिक चरित्र शहाजींच्या चरित्रात दिलेले आहे. मुरार जगदेवाचा जन्म सातारा जिल्ह्यातील वाईजवळील धोम गावात झाल्याचा उल्लेख अनेक ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये मिळतो अथवा आढळतो आणि तो इतिहास खराच आहे. परंतु आदिलशहाच्या चाकरीत हल्लीच्या भाषेत नोकरीत तो कधी आणि केव्हा राहिला याचा इतिहास मात्र मुरार जगदेवाने स्वतःच लपवलेला असल्यामुळे त्यांची फारशी माहिती इतिहासात कुठेही शिल्लक दिसत नाही. इतका अंदाज मात्र नक्की करता येईल की त्यांचा बाप जगदेवराव हा मरण पावल्यानंतर सुमारे इसवी सन 1629च्या सुमारास विजापूरच्या आदिलशहाच्या दरबारात नोकरीसाठी हजर झाला असावा. इसवी सन सुमारे 1629च्या सुरुवातीस मुघल सम्राट शहाजहान पातशहा हा दक्षिणेकडील मुसलमानी शाह्या किंवा राज्ये जिंकायच्या प्रयत्नात होता. यावेळी शहाजीराजे हे अहमदनगरच्या निजामशहाचे राज्य राखण्यासाठी दिल्लीपती मुघल सम्राट शहाजहान यांच्याशी कडव्या प्रतिक्रिया देऊन होते. याच दरम्यान शाह मोहम्मद आदिलशहा विजापूरचा एक सरदार शाह मोहम्मद आदिलशहा हा मोगल पातशहा सम्राट शहाजहान यास जाऊन सामील झाला होता. मुरार जगदेव व रणदुल्ला खान व रायाराव या आदिलशहाच्या सरदाराने इसवी सन 1630 मध्ये पुणे शहरावर स्वारी करून ते पूर्णपणे जाळून टाकले होते. शेती योग्य असणारे क्षेत्र शापित म्हणून घोषित केले होते. शहाजीराजांचे पुणे येथील वाडे जाळून त्याची राखरांगोळी केली गेली होती. तेथे एक प्रहार रोवली गेली. त्या प्रहारीवर फाटकी तुटकी चप्पल केवड्या लिंबे टाचण्या बांधून पुणे शापित भूमी असल्याची दवंडी फिरवली होती व जो कोणी अशी जमीन वहिवाटीखाली आणेल त्याचा निर्वंश होऊन तो नरकात जाईल अशी धमकी दिली होती.
तदनंतर भुलेश्वर महादेवाच्या डोंगरावर जाऊन तेथे दौलत मंगल नावाचा किल्ला बांधला आणि संपूर्ण पुणे प्रांतावर विजापूरकर आदिलशहाची सत्ता स्थापन केली. कुतुबशहा आणि आदिलशहाच्या लढाईमध्ये कुतुबशहाने विजापूरच्या आदिलशहाचा प्रमुख सरदार या नात्याने कौलस येथे वेढा दिला आणि बेसुमार लुटालूट सुरू केली. त्यावेळेस आदिलशहाचा एक मराठा सरदार बाबाजी काटे हा मुरार जगदेवास सहकार्य करण्यासाठी आला होता, परंतु त्यास कुतुबशहाने फितूर करून स्वतःकडे वळवून घेतले. परंतु हे युद्ध फार काळ चालले नाही, कारण या ठिकाणी दोन्ही शाह्यात आदिलशहा व कुतुबशहा यांच्यात तह होऊन उभयतांनी मुघल सैन्याचा सामना करावा. त्यात कुतुबशहाकडून आदिलशहाला सुमारे 1.5 लाख रुपयांची खंडणी प्रदान झाली होती. तो काळ होता इसवी सन 1631. यानंतर मुघल सम्राट शहाजहान पातशहा यांनी परिंडा किल्ल्यावर स्वारी केली होती. तेव्हा आदिलशहाने आपला सरदार मुरार जगदेव यास परिंडा किल्ल्यावर मोगलांशी सामना करण्यास पाठवले होते. मुरार जगदेवांनी परिंडा किल्ला घेतला होता आणि तेथे असणारी मुलुक मैदानी तोफ विजापुरास रवाना केली होती. तो काळ होता इसवी सन 1632. पुढे आदिलशहा व कुतुबशहा यांच्या तहाबरोबरच एक सोयरीक सुद्धा झाली होती. यात नेमकी सोयरीक कुणात व कशी झाली याचा तपशील मात्र मिळत नाही. त्यात मुरार जगदेव हाच प्रामुख्याने मध्यस्थ होता. विवाह झाल्यानंतर वराडी मंडळी पाहुणचार घेऊन परतली होती. इतक्यात आदिलशहाने मुरार जगदेवास एक फरमान पाठवून दौलताबादच्या किल्ल्यास वेढा टाकण्यास सांगितले होते. तो काळ होता इसवी सन 1633. याच सुमारास छत्रपती शहाजीराजांनी तिसऱ्या निजामशहाच्या नावाने राज्य चालवण्याचा प्रारंभ केला होता. मुरार जगदेवाने आदिलशहाच्या बाजूने निजामशाहीत समझोता करून तो परत विजापूरकडे निघाला. तेव्हा वाटेमध्ये त्यांनी भीमा व इंद्रायणीच्या संगमावर नागरगाव म्हणजेच तुळापूर या तालुका हवेली ठिकाणी भाद्रपद अमावस्या सूर्यग्रहण सोमवार दिनांक 23/9/1633 या प्रसंगी हत्ती तुला करून तुळापूर ब्राह्मणास अग्रहार दिले. इकडे दौलत खान उर्फ खवास खान आणि त्याचा कारभारी हा मुरार जगदेव यांचे वजन अथवा प्रस्थ विजापूरच्या दरबारात फारच मोठे झाले म्हणून एकट्या मुरार जगदेवास एक बंड मोडण्यास आदिलशहाने स्वारीवर पाठवले होते. पण तेथे मुरार जगदेवाचाच मोड झाला. तेव्हा आदिलशहा मुरार जगदेवावर प्रचंड चिडला. तेथून कैद करून आदिलशहासमोर हजर करायला लावले. तेव्हा मुरार जगदेव आदिलशहावरच चिडून त्याला वेडे वाकडे बडबड करू लागला व नाराजी व्यक्त केली. तेव्हा आदिलशहाने एक फरमान जारी करून मुरार जगदेवाची जीभ कापून त्यांची गाढवावरून धिंड काढली व नंतर त्यास ठार मारून टाकले.